सर्वत्र मोठ्या उत्साहात बाप्पा विराजमान होताना आपल्याला पाहायला मिळत आहे कलाकारांच्या घरी देखील मोठ्या उत्साहामध्ये बाप्पा विराजमान होत असल्याचे चित्र दिसत आहे अभिनेत्री सोनाली कुलकर्णी गेल्या अनेक वर्षापासून आपल्या घरीच बाप्पा साकारत असतात या वर्षी देखील आगळा वेगळा असा बाप्पा सोनालीने साकारला आहे आपल्या व्यस्त शेड्यूल मधून बाप्पासाठी दरवर्षी सोनाली दहा दिवस गणेश उत्सवासाठी आपल्या घरी येत असते यावर्षी देखील इको फ्रेंडली असा बाप्पा सोनालीने साकारला आहे आ, यंदा आम्ही हातीच्या सोंडेतून गणपती बाप्पाचं रूप प्रकट होत आहे अशी मूर्ती बनवण्याचा प्रयत्न केला आहे तर हे हातीच असं तोंड आपल्याला दिसतंय आणि सोंडेतून बाप्पा येतोय असा असं मी चित्र पाहिलं होतं मी आणि माझ्या भावानी आणि अतुल आणि मी असं ठरवलं की हे चित्र खूप सुंदर दिसतंय तर ती मूर्ती कशी दिसेल जरा करून बघूयात प्रयत्न आणि मला असं वाटतं की बाप्पाच्या आशीर्वादाने बाप्पा आमच्याकडनं करून घेतात ही अशी मूर्ती आहे इको फ्रेंडली आहे वॉटर सोल्युबल कलर्स आहेत आणि हत्ती आहे म्हणून आम्ही असा विचार केला की निसर्ग किंवा जंगल स्वरूप डेकोरेशन करावं त्यामुळे ही खरी पानं फुलं आणि मागे इको फ्रेंडली बॅकड्रॉप देखील आहे कापडी ज्याच्यावरती निसर्गातून आणि पानातून बाप्पा साकारला आहे आणि ती जी कॅलिग्राफी आहे त्याच्यावरती आरती देखील म्हंटलेली आहे गणपते नमः आणि इंडियन कॅन्सर सोसायटीच्या महिलांनी शिवणकाम करून ती बनवली आहे त्यामुळे कुठेतरी एका सामाजिक उपक्रमाला आणि त्यात नैसर्गिक आणि पर्यावरणपूरक अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून ही मूर्ती आणि हे डेकोरेशन यंदा बाप्पाकडे काय सगळं घालतं विघ्न म्हटलं भरपूर छोटे मोठे अनेक विघ्न आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात आहे पण आपण अगदी छोट्या विघ्नांपासून सुरुवात केली तर खड्डे तरी बुजू देत रस्त्यावरचे आणि आपल्या सगळ्यांना uh, अगदी श्रीमंत माणसं मोठमोठ्या गाड्यांना जाणारे किंवा टू व्हीलरवरती फिरणारे आपल्या समान सामान्य नागरिकांना सगळ्यांना ह्याचा त्रास होतोय तर हा त्रास हे विघ्न हे दुःख कमी होत अशी मी चरणी हो, प्रार्थना करताय प्रेक्षकांच्या भेटीला हो चित्रपटाचं चित्रीकरण पूर्ण झालं आहे त्याचं नाव आणि सगळ्याच गोष्टी लोकांसमोर लवकरच येतील दोन अडकलेले सिनेमे आहेत चरणी प्रार्थना आहे की ते जे अडकलेले सिनेमे ते बाहेर पडो आणि लोकांच्या भेटीस येऊ मोगलमर्दी छत्रपती तारा राणी अजूनही प्रदर्शित व्हायचं आहे त्यात रावसाहेब आहे तसे दोन चित्रपट आहेत ते तयार आहेत पूर्णपणे पण कुठेतरी ते अडकलेत तर त्या अडचणी दूर व्हाव्यात आणि लोकांना समोर हे चित्रपट येऊ देत अशी देखील बाप्पाच्या आणि मी प्रार्थना करेन